आज आपण विदर्भ स्पेशल सांबार वडी बनवणार आहोत. विदर्भामध्ये कोथिंबीरला सांबार म्हटलं जाते आणि त्यामुळे या वडीचं नाव सांबार वडी पडलेलं आहे. आणि ही वडी खायला खूपच चविष्ट आणि खुसखुशीत लागते. तर चला आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे घेतलेली आहे कोथिंबीर. आता मी सांबारच म्हणणार या व्हिडिओमध्ये, तर सांबार घेतलेली आहे. आता आपल्याला सांबार छान असं स्वच्छ करून घ्यायचा आहे. जी माती वगैरे लागलेली असते ती काढून घ्यायची आहे. तर बघू शकता काही वेळानंतर मी हा सांबार छान अशी स्वच्छ करून घेतली, छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे, मुळं वगैरे कापून घेतलेली आहे. आता आपण या सांबाराला छान असं बारीक कापून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आता आपल्याला सांबार छान असं बारीक कापून घ्यायचा आहे. काही वेळानंतर बघू शकता छान असं सांबार बारीक कापून घेतलेला आहे. आता याच प्रकारे आपण सर्व सांबार छान असं बारीक कापून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व सांबार कापून झालेला आहे. आता आपल्याला या सांबाराची चटणी बनवायची आहे, म्हणजे या कोथिंबीरची चटणी बनवायची आहे. तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात जिरा टाकायचा आहे, म्हणजे साधारण एक ते दीड चम्मच जिरा टाकायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला कांदे आणि मिरच्या बारीक कापून टाकायच्या आहेत. तर बघू शकता मी इथे कांदे आणि मिरच्या छान अशा बारीक कापून घेतलेल्या होत्या, त्या मी इथे टाकलेली आहे. काही वेळानंतर बघू शकता कांदे आणि मिरच्या छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये खोबरा किस टाकून घेऊया किंवा तुम्ही ओला नारळ किसून सुद्धा टाकू शकता. तर मी आता इथे खोबरा किसच टाकलेली आहे. आता या खोबरा किसला छान असं परतून घ्यायचं आहे आणि थोडंफार याचा कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे लालसर कलर येईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता या खोबरा किसचा कलर थोडा डार्क आलेला आहे, म्हणजे लालसर आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकूया, अगदी थोडी टाकायची आहे हळदी पावडर. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी इथे मीठ कमीच प्रमाणात टाकत आहे, अर्ध्या चमचपेक्षा कमी मीठ टाकलेली आहे. छान असं परतून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि स्लो मीडियम गॅसवरच करायचं आहे, मी मीडियम गॅसवरच करत आहे. त्याबरोबर आता आपल्याला इथे टाकायचं आहे कोथिंबीर, म्हणजे हा सांबार बारीक कापलेला जो आपण कापून ठेवलेला होता तो. आता काय करायचं आहे, याला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतत राहायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता छान असं परतून झालेलं आहे. आता स्लो गॅसवर ठेवायचं आहे याला, बघू शकता स्लो गॅसवर छान असं आपण याला ठेवूया. आणि त्यानंतर जी वरची पाती असते सांबारवडीची ती बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे मैदा घेतलेली आहे. मी इथे साधारणतः चार कप मैदा घेत आहे. तर बघू शकता चार कप मैदा, त्याचबरोबर एक कप मी इथे बेसन घेत आहे.
चार कप मैदा आणि एक कप बेसन टाकलेली आहे. आता इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळदी पावडर टाकायची आहे. त्याचबरोबर थोडासा ओवा टाकायचा आहे छान असा क्रश करून. आणि आता आपल्याला याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता आपण छान असं या सर्वांना मिक्स करून घेऊया. हाताने छान असं मिक्स करून घेत आहे मी. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला तेलाचा मोहन टाकायचा आहे. तर मी थोडासा म्हणजे अर्धा कपपेक्षाही कमी म्हणजे साधारणतः भाजीच्या चमच्याने अर्धा चम्मच अर्धा पाऊण चम्मच मी इथे तेल गरम करून टाकलेली आहे. बघू शकता तुम्ही. आधी मी ते चमच्याने मिक्स करून घेत आहे कारण तेल गरम आहे. त्यानंतर तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करू शकता. हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हाताने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता पीठ भिजवायला तयार झालेला आहे. तर ज्या प्रकारे आपण पोळ्यांसाठी पीठ भिजवतो त्याच प्रकारे आपल्याला हा मैदा आणि बेसन भिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे आपण हा पीठ किंवा मैदा बेसन म्हणू शकता भिजवून घेतलेला आहे. आणि इकडे बघा कोथिंबीरची चटणी म्हणजे सांबारची चटणी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही स्लो गॅसवर परततच होती मी अधूनमधून. आता आपण सांबार वडी बनवून घेऊया. तर त्यासाठी ना आपल्याला आता इथलं थोडंसं छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि पोळी लाटून घ्यायची आहे. आधी आपण छान असा गोळा तयार करून घेऊया आणि त्यानंतर आता आपल्याला याची एक पोळी लाटायची आहे. ज्या प्रकारे आपण नॉर्मल पोळी लाटतो तशीच पोळी लाटून घ्यायची आहे. मी आता इथे थोडासा पीठ लावून घेतलेली आहे म्हणजे मैदाच लावून घेतलेली आहे आणि आता लाटून घेत आहे. काही वेळानंतर बघू शकता या प्रकारे ही पोळी लाटून झालेली आहे. बघू शकता तुम्ही अगदी जाडही नाही पातळही नाही, नॉर्मल पोळी असते त्याच प्रकारे लाटून घेतलेली आहे. आता जी आपली सांबारची चटणी आहे म्हणजे कोथिंबीरची चटणी आहे ती आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. तर असं बघा चौकोनी म्हणजे आयत आकारमध्ये आपल्याला लावून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे. तर या प्रकारे आता आपल्याला या आकारामध्ये ही चटणी लावून घ्यायची आहे. त्यानंतर मग असं फोल्ड करायचं आहे आणि फोल्ड केल्यानंतर ना पाणी लावायचं आहे. बघा दुसरा म्हणजे हे दुसऱ्या बाजूची पोळी चिपकवण्याआधी पाणी लावून चिपकवून घ्यायचं आहे, म्हणजे हे परमनंटली चिपकणार, जे फ्राय करताच्या वेळी निघणार नाही. दोन्ही बाजूने सुद्धा मी पाणी लावून घेतलेली आहे आणि छान अशी फोल्ड करून घेत आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. बघा पाणी लावल्याने ना हे अजिबात फ्राय करताना वगैरे निघत नाही. आता ही आपली एक सांबारवडी तयार झालेली आहे. याच प्रकारे आपण आणखीन सांबारवडी बनवून घेऊया. तर मी ते तीन सांबारवड्या आधी बनवून घेतलेली आहे, फ्राय करून घेऊया. आता आपण यांना तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता आणि तेल आहे ना मीडियम किंवा फुल गॅसवरही गरम म्हणजे फ्राय केला तरी काही फरक पडत नाही. छान असे आतमधून हे शिजतातच, कारण पाती तेवढी जाड नाही आहे म्हणून मी फुल गॅसवरच फ्राय करून घेतलेली आहे. आणि बघू शकता किती छान अशा ह्या फ्राय झालेल्या आहेत. कलर बघा, समोसा असतो ना समोशासारखा कलर आला की यांना काढून घ्यायचं.
तर बघू शकता आता आपण यांना काढून घेऊया. बघा किती छान अशा फ्राय झालेल्या आहेत, छान अशा फुगलेल्या आहेत आणि फोल्डिंग बघा, जे आपण फोल्ड केलेलं आहे ते अजिबात निघालेलं नाही, अगदी परफेक्ट जसंच तसंच आहे. आणि बघा तयार झालेल्या आहेत सांबार वड्या. खूपच सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत आणि खूपच चविष्ट लागतात. तर बघा मी इथे दोन सांबार वड्या प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि आता मी एक तोडून दाखवते तुम्हाला. आणि बघा किती सुंदर दिसतंय बघायला. आणि बघा आतमधून हा जो सांबारचा मसाला आहे म्हणजे कोथिंबीरचा मसाला तो पण छान असा शिजलेला आहे, म्हणजे चटणी म्हणू शकता तुम्ही त्याला, छान शिजलेला आहे. छान असे खुसखुशीत सांबार वड्या झालेल्या आहेत. तर एकदा तरी या पद्धतीने ह्या विदर्भ स्पेशल सांबार वड्या नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.